ऐकतच नाही म्हणलं तुला तिने देऊन बांधवला आम्ही आमचं साठी म्हणजे हा बाकी आणलेच वाटते आहे तरी मागा लागून मागं लागून मागं लागून माया मा मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत ज्ञानी पाहिजेत मला आता जाऊ देवा ऐकायला खरं बार म्हणून ऐकलं चार अभ्यासक फटले तिकडे गेले तिकडेच येत आलेच नाही मोकळ चांगलं चाललं होतं नाही मोठ्याच मला आडानी का म्हणा मोकला चांगलं चाललं होतं तिकडे गेले तिकडेच येते आलेच नाही आणखी कोणी मग गुलाब जाऊन आपल्या इकडे सारखे लागत नाही तिकडचे भाई अर अर म्हणले फुटले अग हे देवेंद्र पुढील डाव आहे म्हणून मी मुंबईत जात नाही आणि मग जाऊन बी देत त्याचा सागर बघल्याचे पायरे चळले की माणूस माघारीच येत नाही तिकडेच फिरू चकवा चाकवा झाल्यासारखा ही चाकवा नाही ठेव हो। हे चकल्या हो। चपे काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे ती चकवा हा ह्या चकव्याने मायावर हे केले जाऊन या रावसाहेब दानवेनी या रावसाहेब दानवे केस केली तुला मी दादा म्हणतो रावसाहेब दानवेला मी त्याला दादा म्हणतो हमेशा आदर करतो पण त्यानी त्या पी एस आय मला जाऊन आमच्या कार्यकर्त्यात एस पी दे की रावसाहेब दानवे करायला कवाची मार्च मध्ये गवा आम्ही कार्यक्रम घेतला होता कवाची केस आत्ता करायला लागली हे तर रावसाहेब दानवे दादा म्हणतो चांगलं आम्हाला वाटलं चांगलं आहे बर ठीक आहे तू काय करशील केस करीन मग जेला जायला घेत नाही तू कोणतरी ना आता आता तू उभा राहील ना कोणतरी तो हो भरायला त्याला आता काय आहे का काही आम्ही दादा म्हणतो त्याला आधार देतो दामोबर मी राहू शकतो दामोर बोललेलो तरी ते पी एस आय जाताना आता केस करायला लागली तवची केस आत्ता एस पी चे त्याचे त्यांनीच सांगितले कि वर म्हणलंय दाव त्याचा ते पळण्यापासून बिसाळ्या करायला लागले डोकं बिघडले त्याच म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गावऱ्या खायला लावा नीट होईल त्याचं डोकं मयावर काय कशी करायला लावतो मला बरं तो केस केले तर काय तू पडशी मला काय मग मग हकाच काय अवघड तो अगं तर हो ना पुढं मग तुम्हाला देश धडेलाच लावतो मी होते काय अवघड त्या केस करतो फुकडचे फाकड भंगार चाळी काही गरज आहे का दादा म्हणतो ना मी त्या माणसाला त्या माणसाला दादा म्हणतो त्याला राहू साहेब दान्या मनाची काय वेळ येऊन जाते आणि काय असेल पैसे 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 मराठ्या कुठं काही नाही करीत रे जाय तिकडे कोण लागून गेला तू असला तो याकडे कोणते गुंडन फंड काय याचे आमचे काय कोट्टे कमी आहेत काय काय तू पुढं ती ते काय करते नुसतं बघ मग तो माया सगळं ताराला लागू नको हो माया संग ताराला लागू नको बियाड्याच्या नादे लागायचं नाही हा माया नादे लागू नको मी जर बिघाडो पुरे साफ करून टाकी निवडणुकीत आखे ग्रामपंचायत सदस्य तो आवाज होऊन द्यायचो नाही हा माया तारा लागू नको तू काय माझा दुश्मन नाही हा मी तुम्हाला आवाज बोलले बोल प्रत्येक वेळेस आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत आज पहिली वेळ माझी हे पी एसपीच्या हाताने तो सत्ता करायला लावतो गेस आता सत्ता बदलायची नाही का मग पी एसपीकड जाईल आमच्याकड आमच्या पार्ट जड होणार मग मग त्या टायमाला तू कोणत्या पाड्यात बसत तू भूकाड्यावर बसत तू मग वर भूकाड्यात तू कुठं बसत तू तो आता काय कशी त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढलं नाही बिरी सगळी मग आम्हाला वाटतं आपलं जाऊ द्या आपलं जाऊ दे केस त्या गोरगरीब मायलावर केस काय होईल ते की सिनेमाला तर जाऊ दे जेलला काढलं आम्ही इथं बसायचं तिथं बसू मा घरी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची शिरा इतर राज्यात मग तर येत नसतं मग नागपूर चढत असत आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही पन्नास टक्के मराठा एकटा राज्यात आहे तो कोणत्या ज्याला टाक जेला सकट उठून पुन्हा अंतर्वलो लोकांना आणलं लो तिदंपूर जेला सकट मला सुद्धा